बातमी खासदार भावना गवळींनी तलवार म्यान केल्याची. मेरी झांसी नहीं दूंगी अशी गर्जना करणाऱ्या यवतमाळ वाशिमच्या खासदार भावना गवळींचं बंड आता थंड झालंय. उमेदवारी न मिळाल्याची खंत आहे, मात्र नाराज होणाऱ्यांपैकी मी नाही असं त्यांनी स्पष्टच केलं. शिवसेना उमेदवार राजश्री पाटील यांचा प्रचार करणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलं. मोदी पंतप्रधान व्हावेत म्हणून काम करणार असल्याचं सांगायला त्या विसरल्या नाहीत.
की अशा पण चर्चा मी प्रचाराला निघाले नसल्यामुळे झाला की मी नाराज आहे. एक गोष्ट आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छिते, नाराज होणाऱ्यापैकी मी नाही आहे. मला खंत जरूर वाटला की मी इतके वर्ष काम केलेत आणि इतके वर्ष काम केल्यानंतर मला एकदमच कसं काय असं होऊ शकतं, कारण बाकीच्या अनेक खासदारांना 5 वेळेला असतील, 3 वेळेला असतील, कोणी 4 वेळेला असतील, त्या सगळ्यांना या ठिकाणी उमेदवारी मिळाली. त्याच्यामुळे मला खंत वाटली. मी आता मैदानामध्ये आपल्या उमेदवार जे आहेत जयश्रीताई त्यांच्यासाठी उतरणार आहेत. आणि दुसरं महत्वाचं आहे की आदरणीय या देशाचे प्रधानमंत्री, यशस्वी प्रधानमंत्री मी असं म्हणेल, नरेंद्रजी मोदी साहेबांचा नारा आहे 400 400 पार, आणि त्याला सुद्धा साथ देण्यासाठी निश्चित हे माझं कर्तव्य आहे की मी या ठिकाणी महायुतीचा या आपल्या उमेदवारासाठी काम करण्याच्या दृष्टिकोनातून मी समोर निघालेली आहे.